महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
हिंगोली जिल्ह्यात अवैध धंद्याविरोधात पोलीस ॲक्शन मोडमध्ये. पोलिसांच्या धडाकेबाज कारवाईने गुन्हेगारांचे धाबे दणाणले. पोलीस अधीक्षक नीलाभ रोहन यांच्या मार्गदर्शनाखाली हिंगोली स्थानिक गुन्हे शाखेची कौतुकास्पद कामगिरी केली आहे. हिंगोली जिल्ह्याला नवीन पोलीस अधीक्षक लाभले तेव्हापासून स्थानिक गुन्हे शाखेने छापेमारी करून काही आरोपींना जेरबंद केले, तर काहींना जिल्हा हद्दपार केले. तसेच हिंगोली जिल्ह्यातील पैशाची बॅग घेऊन फरार झालेले दरोडेखोर आंध्र प्रदेशमधून स्थानिक गुन्हे शाखेचे चेअरमन केले. ही कारवाई 12 तासात दरोड्याचा उलगडा करून 20 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झाले आहे. हिंगोली जिल्ह्यातील कुरुंदा पोलीस स्टेशन हद्दीत पोलीस पथकाने सलग 1600 किलोमीटरचा प्रवास करून आरोपींना ठोकल्या बेड्या. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा चौंडी येथे 8 लाख रुपये रोख रक्कम असलेली बॅग घेऊन मोटरसायकलने वसमत ते चौंडी येथे जात असताना कोर्टापाटीजवळ एका पिकअपने जोरदार धडक दिल्याने ते रोडच्या बाजूला जखमी अवस्थेत पडले असता पाठीमागून आलेल्या दरोडेखोरांनी त्यांची पैसे असलेली बॅग जबरीने चोरून नेली. त्या संदर्भात पोलीस स्टेशन कुरुंदा येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून माननीय पोलीस अधीक्षक श्री निलाभ रोहन, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले यांना सूचना देऊन त्यांच्या नियंत्रणात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवशंभू वारे व सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीराम निरदोडे यांचे पथक नेमण्यात आले. पोलीस पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे व तांत्रिक विश्लेषण करून जबरी चोरी करणाऱ्या फिर्यादीची टीप देणारे 3 आरोपीस अटक केले. आरोपीची पैशाची बॅग घेऊन फरार झाले होते. या कारवाईमध्ये दरोडेखोर हे तिरुपती येथे जात असताना सध्या आंध्र प्रदेश राज्यात बापटला शहरात आहेत अशी गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे शिवश्याम घेवारे यांना मिळताच त्यांचे पथक तात्काळ प्रदेशात रवाना होऊन बापटला रेल्वे स्टेशन परिसरात छापा मारून 6 आरोपी रोख रक्कम 6,70,000 रुपये ताब्यात घेऊन ताब्यात घेतले व गुन्ह्यातील रोख रक्कम 20 लाख मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक नीलाभ रोहन कमलेश मीना, अपर पोलीस अधीक्षक राजेंद्र कुमार केंद्रे, उपविभागीय पोलीस अधिकारी वसमत, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिव शंभेवारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रामदास निरदोडे, पोलीस उपनिरीक्षक पंढरी गंधरवाड, पोलीस उपनिरीक्षक उमेश कारगुंगे, पोलीस मतदार सोनवणे, गजानन भालेराव, नामदेव कोटकर, वसमतकर, रवी इरफान पठाण, दत्ता नागरे, मारुती काकडे, प्रदीप झुंजरे, प्रणिता मोरे या कारवाईमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. या सर्व स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांचे व कर्मचाऱ्यांचे कौतुकास्पद कामगिरी असल्यामुळे सर्व जिल्हाभरातून कौतुक होत असल्याचे दिसून येत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी विभागीय प्रतिनिधी परशुराम जाधव, हिंगोली.